राणा इथेच राणा.
हे सगळं पिचकारी माझ्या पाणी.
हे नील, नील, तुझी पिचकारी घेऊन जा बाळा, तुझी पिचकारी घेऊन जा.
नील, माझी नील, चल तू ॲडव्हेंचरिंग मध्ये. मी एकटाच नाही. माझं का पाणीच आहे रे. आई, अरुणला पाणी.
ते बाई पाणी पाणी.
माझ्या याच्यात नाही राहिलं, दोघांना भिजू का? येतं काय नाही.
नाही.
अरे भाई, हा भिजून जातोय. याला बिडे झालाय. ए नील, पाणी पाहिजे घ्यायचं तुला. असं कसं जाईल?
अरे नाही, नाही येते.
अरे त्याच्यात भरायचंय त्या त्या डब्यात.
हम्म ह्याच्यामध्ये भरायचं कुठं गेलं ते
हे इथं डब्यामध्ये व्हायला पाणी येतं ना.
हे बांधे आहे का ह्याच्या इथं?
अरे तसं कसं भरतो बाळा?
ए, हे पकड, हे पकड. आता बघ माझी टेक्निक.
काय काय ते?
ती नाही भरते, मला नाही भरते.
अशी टेक्निक त्याची.
लय लांब गेलं.
आम्ही खाली झालो ना.
किती भरलं रे? किती आलं?
अरे आमची झालं बी नाही.
त्याला भरता येत नाही, हा पिचकारीने भरून त्याच्यात टाकते.
अरे
ए
अरे
अरे अरे अरे टाकते पाणी. अरे टाकते पाणी रे. बस आहे आता हे कर. बस ए
ओ, अरे अरे इतकी आहे.
हे पकड, हे पकड, हे पकड.
येत का नाही?
आयरन, तुम्हारा भरो, तुम्हारा भरो पानी उसमें.
हिला.
ए थांब.
अरे माझं मला मरत नाही राहणार मग पाणी यांना भरलं तर.
आलं.
बास राहणार.
रुका, तू नको माझी टेकडी घेऊ.
अरे मा- माझी टेकडी पहिलं भर, पहिलं मी आलं ना.
अरे अरे यार, जमले.
अरे काय?
आ, अरे प्रियांशु आया.
बाहर बाहर इसके अंदर बाहर.
आया जा राणा जो राणा खेळ याच्यासोबत. ए झोप ना म्हणतो जेव्हा रे भाई. ए इकडे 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 इकडे.
अरे उधर कोई बोलने का, उधर उधर थोड़ा उधर. एक मिनट रुक जा, मुझे जाने दे, मुझे जाने दे, रुक जा.
प्रियांशु मला बहुत दूर जाता है.
ये ले, ये ले, ये ले, इसके अंदर, इसके अंदर. आजा, आजा.
अरे तू कधी खेळणार? तू पिचकाऱ्याने त्यांचे डबेच भरून देतोय, बॅग भरतोय ते पाठीमागचे.
रुका, मैं प्रियांशु को जरा दिखाता भाई मेरा.
मैं भी अभी खेलना चालू कर.
अभी प्रियांशु को भिगा, वो भिगान है ना.
ओए, ए रुक जा, ये टीम बनाते हैं, टीम बनाते हैं, टीम, टीम.
अरे
तू और मैं और तुम दोनों.
ये चार जन में क्या टीम बना रहे तुम लोग? अरे.